आई एक व्यक्तित्व साऱ्यांच्या हक्काचे, आई एक अस्तित्व समृद्धी स्वास्थ्याचे, आई एक देवत्व साऱ्या दुनियेचे, आई एक मातृत्व उदार हृदयाचे, आई एक मूर्ती साऱ्या जगी अमूल्य, आई एक कीर्ती जगभर अतुल्य, आई एक स्फूर्ती जी घालवते दुर्बल्य, आई एक पूर्ती पुरविते मांगल्य, आई एक धागा जो भेदतो हृदयास, आई एक जागा राखीव प्रत्येकास, आई एक गंगा पवित्र साऱ्या जगास, आई एक निगा जोपासते चारित्र्यास, आई एक गुरु ज्याची शिकवण थोर, आई एक तरू ज्याची छाया सदागार, आई एक घुंगरू नादवतो जो ऊर, आई एक पाखरू फुलास गोंजारणार, आई एक राग चेतवतो काळीज, आई एक बाग फुलतेच दररोज, आई एक आग जिला प्रखर तेज, आई एक योग प्राप्ती ज्याची निर्व्याज, आई एक सृष्टी साऱ्यांना अनुकूल, आई एक दृष्टी जाणणारी बुर भल, आई एक कष्टी वाही ओझी विशाल, आई एक पुष्टी जीवनी आणते ताल, आई एक दिवा दावी लेकरास जग, आई एक हवा जी शहारते सर्वांग, आई एक मेवा जीवन करी स्वर्ग, आईच्या प्रेमापुढे तुच्छ सारे जग, आईच्या प्रेमापुढे तुच्छ सारे जग, तुच्छ सारे जग.